G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Dada Patil महाविद्यालयामध्ये वंदे मातरम गीताचा 150वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. 7 नोव्हेंबर 2025 रोजी वंदे मातरम या गीताला 150 वर्ष पूर्ण झालेले आहेत. सर्व जनमानसात देशभावना जागृत होण्यासाठी या गीताने महत्त्वाची भूमिका बजावली. या गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल दादा पाटील महाविद्यालयात वंदे मातरम गीताचे सामूहिक गान संपन्न झाले. यावेळी तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालयातील प्रशासकीय अधिकारी, शाळा महाविद्यालयातील सुमारे 5000 विद्यार्थी सहभागी झाले होते. महाराष्ट्र शासनाच्या वतीने राबवण्यात आलेल्या वंदे मातरम गीताचा 150वा वर्धापन दिन कर्जत येथील महसूल विभाग, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, उपविभागीय पोलीस कार्यालय, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, दादा पाटील महाविद्यालय आदी संस्थांच्या वतीनं साजरा करण्यात आला. या उपक्रमासाठी तहसीलदार गुरु बिराजदार, गटविकास अधिकारी अजिंक्य सूर्यवंशी, गटशिक्षण अधिकारी प्रदीप चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रवीण लोखंडे, प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर, पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट, उज्ज्वला गायकवाड, समर्थ विद्यालयाचे प्राचार्य चंद्रकांत राऊत, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य व समन्वयक संजय कानडे, त्यांचे सर्व सेवक, नगराध्यक्ष रोहिणीताई घुले, अमोल बोठे, अभय पाटील, सचिन पोटरे, गणेश पालवे, राहुल ढवाण, स्वप्नील म्हस्के, दादा शिंदे, ईश्वर निकत, राजेश्री वैद्य, रवी दंडे, नवनाथ केदळे, दादू शिंदे, राहुल सुपेकर, सुचिता नवसरे यांच्यासह तालुकास्तरीय समिती सदस्य व मान्यवर उपस्थित होते.
अरे वा यार, तुझा फराळ तर खूपच टेस्टी आणि क्रंची झाला.
अगं, रेसिपी तीच नेहमीची आपली, पण मी तेल एम प्रकाश ऑइलचे वापरते, त्यामुळे अशी भारी टेस्ट येते. हो ग, बाजारामध्ये आजकाल खूप भेसळयुक्त तेल आले आहेत. म्हणूनच तर मी एम प्रकाश ऑइलचे तेल आणते, कारण त्यांच्या प्रत्येक थेंबात आहे शुद्धतेची हमी.
मार्केटमधील केमिकलयुक्त रिफाईंड तेलामुळे होणाऱ्या कॅन्सर सारख्या आजारांपासून स्वतःला व आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी योग्य खाद्यतेलाची निवड करा. त्याला एक उत्तम पर्याय म्हणजे एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीजचे कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने बनवलेले 100% शुद्ध सूर्यफूल आणि करडई तेल. आमचा पत्ता: एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज, अधिकृत आउटलेट, शेळके कॉम्प्लेक्स, कर्जत राशीन रोड, भांडेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.